नमस्कार. तर माझा अभ्यास ना यावर्षीपासून H S C, S S C आणि यू पी एस सी आणि एम पी एस सीला राहणार आहे. त्याचं कारण म्हणजे काही बाया ना माझ्या कॉमेंट बॉक्समध्ये येऊन म्हणतात गांजरले ने गांजर बोलतात, कम्प्युटरले कम्प्युटर बोलतात, पी सीले डी सी, काय काय ते चुका आहेत त्या काढून ठेवतात. तर मला त्यांना सांगायचं आहे, एवढा अभ्यास जर तुम्ही अकरावी बारावी ग्रॅज्युएशनला केला असता ना तर तुम्ही एका चांगल्या पोस्टवर असता. आता तुमचं कसं झाले आहे, नवऱ्याच्या जीवावर खाता, तुम्हाला ना कामधंदा, मग येता आणि मोहिनीनं काय हागली खाऊ दे, मोहिनी काय हागली खाऊ दे, घरचं अन्न खात जा, मग खाऊन काही भेटणार नाही आहे तुम्हाला. बरं मी म्हणतो तुम्हाला चांगल्या गोष्टी कोण नाही दिसत माझ्या व्हिडिओतले, आ की एकटी पुण्याला आली, चांगले प्रमोशनचे कामं करते. बरं जाऊ द्या, मला बोलून, मी आधीपासून सांगितलेलं आहे, माझ्या पॉडकास्टमध्ये पण सांगितलेलं आहे, मला इंग्लिश बरोबर बोलता येत नाही, काही माझे जे प्रोना प्रोनाऊन्सिएशन आहे ते चुकतात, हे कंपनीवाल्यांना पण माहिती आहे. ओके, तरी पण ते माझ्यासोबत काम करतात, अमेझॉन, फ्लिपकार्ट, नायका, पर्पल. आणि हे प्ले स्टोअरला दहा मिलियनच्या वर लोकांनी म्हणजे डाउनलोड करून केलेलं आहे आणि त्याच्यातून ते शॉपिंग करतात आणि त्या ॲपवर माझे व्हिडिओ आहेत. तर मला तुम्हाला सांगायचं आहे, जळून काही नसते व तर मोहिनी हजारेच्या चुका काढून मोहिनी हजारेचा अभ्यास कुठंच नाही आहे. त्याच्यामुळे माझा अभ्यास करण्यापेक्षा स्वतःचा अभ्यास करा. किती जळसान, किती तीन वर्षापासून मागे वळण्याचा प्रयत्न करताय, अजूनही त्याच डबक्यात उड्या मारून आले तुम्ही बेंडक्यासारखे. मोहिनी तुमच्या हातातून निसटलेली आहे, समोर गेलेली आहे. दुसऱ्यावर जळणं बंद करा आणि स्वतःच्या प्रगतीकडे लक्ष द्या. चांगल्या गोष्टी नाही दिसत. हा, मुलीला सैनिकी स्कूलला टाकलं ते नाही दिसत, त्याच्यानंतर आईचं सांभाळ करते ते नाही दिसत. आ एकादशी, आषाढी एकादशी असली, छत्रपती शिवाजी महाराज जयंती असली, भीम जयंती असली, मुलांना त्याचं ज्ञान देतो ते नाही दिसत तुम्हाला. चांगल्या गोष्टी फक्त वाईट गोष्टी दिसतात. तुम्ही वाईटच आहे म्हणून वाईट दिसते. एवढा अभ्यास तेव्हा केला असताना चांगल्या पोस्टवर असत्या. आता तरी कामधंदे सोडा, स्वतःच्या कामाकडे लक्ष द्या.